Kombhalane kusti Maidan सुरू होणारी कुस्ती. उपमहाराष्ट्र केसरी Pailwan Shailesh shelke, आर्मीत कार्यरत असलेला पैलवान, पुण्याला सराव करतो, विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी योगेश पवार, पारनेरला सराव करतो, नगर जिल्हा.
हर्षद भाऊ, संतोषजी बिन्नार यांच्याकडून तुम्हाला एकवीसशे रुपये, पहिला प्रवीण सूर्यवंशीला एकवीसशे रुपये आणि पहिलवान भाऊसाहेब सदगीर यांना एकवीसशे रुपये देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जातंय. साई गणेश हॉस्पिटल हॉटेलचे मालक यांच्याकडून. हो, एक मिनिट, सगळे स्टेजवर बसून घ्या, कमिटी खाली बसून घ्या इकडची. चला बसा खाली, बसा खाली, चला ए बाळा बस खाली, चला बसा खाली, पहिले थांबा, बोला. आणि या ठिकाणी संकेत शेठ बिन्नार यांच्या शुभ हस्ते साई गणेश हॉटेलचे मालक आहे यांच्याकडून हर्षवर्धन सदगीर यांना एकवीसशे रुपये देऊन सन्मानित केलं जाते. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा. प्रवीण सूर्यवंशी पहलवान त्यांना या ठिकाणी सन्मानित केलं जातंय. पहलवान भाऊसाहेब सदगीर, भाऊसाहेब या आखाड्यामध्ये नानांनी मगाशी सांगितलं प्रवीण सूर्यवंशी सन्मान होतोय, नाव नाही झालं तरी चालेल पण बदनाम होऊ नका. भाऊसाहेब सदगीर, भाऊसाहेबचे बंधू, चला आपण, चला चला, हा तुम्ही घ्या सन्मान. पृथ्वीराज पटेल विकी चहार पहिला पुकार. आणि कुस्तीला प्रारंभ. हिरव्या चड्डी परिधान केलेले शैलेश शेळके बालेवाडी अधिवेशनाला हर्षवर्धन सदगीर विरुद्ध शैलेश शेळके अशी कुस्ती झाली होती. हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी झाले आणि शैलेश शेळकेंना खांद्यावरती घेऊन अख्ख्या मैदानाला येडा मारला होता. आम्ही त्या स्पर्धेला पंचांमध्ये होतो. साक्षी त्या गोष्टी, जरा टाळ्या वाजवा. मैत्री काय असावी याचं प्रतीक आहे. मी जिंकलो त्याच्यापेक्षा आमची मैत्री जिंकली हे महत्वाचं असतंय. मी म्हणण्यापेक्षा आम्ही म्हणा, लोक सोबत येतील. नानांनी मगाशी सांगितलं पैलवान हर्षवर्धन सदगीर यांच्यासारखा मेहनती पैलवान. एक किस्सा सांगतो, संगमनेरचे चव्हाण काका इथं बसलेले आहेत. वेल्हाळ्याला मैदान झालं तर हर्षवर्धन बरोबर का आर्मी मधून तिकडं काही कारण असतं त्यांनी नोकरी सोडली. हर्षवर्धनना बऱ्याच जणांना माहिती नसेल. आणि वेल्हाळ्याच्या मैदानामध्ये कुस्ती जोडली होती फिरून, पाथर्डीचा पवार पैलवान होता आणि हर्षवर्धन सदगीरवरती विजय मिळवला. तिथं वडाचं झाड आहे हरिबाबाच्या मंदिरापाशी आणि तिथं हर्षद असा बसला होता काय करायचं म्हणून.
आमचं बोलणं झालं असं, कुठं जायचं तर मग पुण्याला. नानांनी गोरख नाना बलकवड्यांना सांगितलं, हर्षद पण म्हणला आमचं बोलणं झालं की पुण्याला आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाला सरावाला जा. दोन वर्ष कुस्ती मेहनत प्रामाणिकपणे केली. भोगावच्या अधिवेशनाला ब्याण्णव किलोला सुवर्ण पदक मिळवलं महाराष्ट्र केसरीला, आणि बालेवाडीच्या अधिवेशनाला महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावर घेतली. प्रामाणिकपणा काय असतो याचं उदाहरण आहे. आयुष्यामध्ये तुमच्या कमी जास्तपणा येत असतोय, पण तुमचा धीर बघत असतोय. आणि त्या पडत्या काळामध्ये नाशिकचा रॉयल ग्रुप खऱ्या अर्थानं पाठीमागे उभा राहिला. मी तोंडावरती कौतुक करणारा माणूस नाही, लक्षात ठेवा. बऱ्याच जणांचं माझं त्याच्यामुळे जुळत नाही, शरद भाऊंना माहिती आहे. विजय सुरुडे, रमेश कुकडे असतील आणि रॉयल ग्रुपचे सर्व सदस्य असतील, पडत्या काळामध्ये हर्षवर्धन सदगीरच्या पाठीशी भावापेक्षा उभे राहिले चांगल्या पद्धतीनं आणि खऱ्या अर्थानं त्या पोरानं त्याचं चीज करून दाखवलं. दोन हजार एकोणीस वीस ची महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावर घेतली. महाराष्ट्र शासनानं शिवछत्रपती पुरस्कार देऊन सन्मानित केलं. मगाशी हनुमंती कुस्तीचे दोन प्रकार सांगितले, त्याच्यामधले आधुनिक दोन प्रकार पडतात, एक ग्रीको रोमन कुस्ती आणि फ्रीस्टाईल कुस्ती. प्रेक्षक मंडळी जरा कान माझ्याकडे ठेवा, कुस्तीकडे लक्ष ठेवा. फ्रीस्टाईल कुस्ती आपण जी बघतो ती फ्रीस्टाईल कुस्ती कमरेपासून हाताचा आणि पायाचा उपयोग ज्या प्रकारामध्ये डाव करण्यासाठी वापरला जातो त्याला फ्रीस्टाईल कुस्ती म्हणतात. हर्षवर्धन आणि शैलेश शेळके दोघं तसे ग्रीको रोमनचे पैलवान. कमरेपासून वरचा डाव करणं हे ग्रीको रोमन मध्ये चालतं, फ्रीस्टाईल मध्ये चालत नाही. पण या दोन्ही पोरांना एक मॅट वरनं आणि एक माती विभागातनं फायनल आले. दोघंही ग्रीको रोमनचे, एक महाराष्ट्र केसरी आणि दुसरे उप महाराष्ट्र केसरी झाले. जरा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. लोकांचा समज होता ग्रीको रोमनचे पैलवान महाराष्ट्र केसरी होत नाही, दोघांना खोडून काढला. या वर्षी धाराशिव मुक्कामी म्हणजे पैलवान मातीत चालत नाही, मॅटवर चालतात. आणि हर्षवर्धन धाराशिवला मातीतून लढले आणि माती विभागामधून महेंद्र गायकवाड असेल, प्रकाश बनकर असेल, गणेश जगताप असेल, असे मी मी म्हणणाऱ्या महाराष्ट्रातील मोठ्या बलांना पराभूत केला आणि फायनलला शिवराज राक्षे सोबत फायनल झाली. आणि खऱ्या अर्थानं या वर्षीचा उपमहाराष्ट्र केसरी पद मिळवलं. सिनियर नॅशनलला ग्रीको रोमनला पदक आहे. शैलेश शेळके सेना दलात सर्व्हिसला आहे. बारकाली पोरं कडाला बसलेले जपून बसा. सव्वाशे सव्वाशे किलोच्या आसपास वजन आहे, अडीच क्विंटल वजन आहे. अंगावर पडलं तर चपातीच होईल. पृथ्वीराज पटेल, विकी चौहान मैदान में आइए.
शबास बापू, शबास. हो, धन्यवाद. आणि दरम्यान कुस्ती कडेला नाना बसा की आता जरा झालंय आलंय कडेला, बघू नंतर हिशोब. आता समोरचे हो कार्यकर्ते बसा, आयडी कार्ड घातलेले मेजर बसा, चला महाराज खाली बसा, चला भाऊ साहेब लाल शर्टवाले स्वयंसेवक माग पाहुणे कुस्ती बघताय, विनंती आहे. चला सगळे पहिल्यांदा चला पाठीमाग, चला पलीकडं किरण, चला पलीकडं. हा, आणि योगेश पवार नेपती जे शिवछत्रपती कुस्ती संकुलात सराव करतात, फलान युवराज पठारे यांचा पट्टा. आणि या कुस्तीवरती बगेरे इंडस्ट्रीज लिमिटेडच्या वतीनं शिंगोडिया सर यांच्याकडून एक लाख एकावन्न हजार रुपये आणि गोविंद शेठ भीमाजी सरगीर यांच्याकडून आढळा ग्रुप यांच्याकडून चांदीची गदा. हो, शबास. लकार तोड, टाळ्या टाळ्या तोही बच गया, तिथं एकचा. हो.
आणि संपलेल्या कुस्तीत उपमहाराष्ट्र केसरी पैलवान शैलेश शेळके विजयी.
Shailesh शेळके महाराष्ट्र केसरी, टाळ्यांचा गजर व्हायला पाहिजे होतं. सेना दलाचा फौजी विजय झालेला आहे. आणि गदा स्पॉन्सर गोविंद शेठ भीमाजी सदगीर गदा घ्या, कडे जायचंय.